नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ते 29 मार्चला Alibaba ani chalishitale Chor हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि त्याची एक प्रमुख आणि तितकीच गोड कलाकार, जी अजिबात चाळीशीतली वाटत नाहीये, ती माझ्यासोबत आहे. हाय श्रुती, कशी आहेस?
हाय, मस्त. तू कसा आहेस?
मी पण मस्त. श्रुती, मला पहिला प्रश्न तोच विचारायचा आहे की ज्यावेळेस तुला कळलं की असा असा एक चित्रपट आहे ज्याच्यामध्ये चाळीशीतले चोर दाखवले आणि तुला कळलंच असेल की कोण कोण होते आपल्यासोबत, मग त्यावेळेस असं वाटलं नाही का की अरे बाबा, पण आपल्याला का विचारलं जात आहे या चित्रपटासाठी वगैरे, म्हणजे मी खरंच चाळीशीतली वाटायला लागली आहे किंवा काय अप्रोच, तुझा अप्रोच काय होता त्यावेळेस?
नाही, डेफिनेटली तू जसं म्हणाल तसं माझी पहिली रिएक्शन अशीच होती आदित्यला की या रोलसाठी मला का अप्रोच केलं असेल, मी 40तली वाटते का तुला वगैरे असं झालं. पण मग त्यांनी मला सांगितलं की सगळे जरी 40तलं चोर असेल तरी सगळ्यांची वय 40 नाहीये. ते तुम्ही जर ती पाटी बघितली, त्यात नाव, गुन्हा आणि जर वय बघितलं तर सगळ्यांचं 40, 40 + 2, 40 + 3, तसं माझं 40 मायनस मायनस 2.
मायनस येस.
सो मी तो म्हटलं तू टेक्निकली नाहीयेस 40 त्याच्यामध्ये. म्हटलं हा.
मग तू खुश झाली असशील ना?
मग मी खुश झाले की I am the only one जी 40त नसणार आहे. सो मला छान वाटलं.
ओके. आम्ही आता ट्रेलर बघितला, त्यावेळेस कळलं की एक हिंट फक्त एवढंच कळली की फॅशन डिझायनर असं तुझं कॅरेक्टर आहे.
<laughs>
पण कॅरेक्टर जरी फॅशन डिझायनरचं असलं तरी त्याला एक वेगवेगळे पैलू असणार. तर तू काय सांगशील कशा प्रकारचं कॅरेक्टर आहे, म्हणजे वेगवेगळे पैलू. आता पूर्ण कॅरेक्टर काय हे तर तू आम्हाला सांगणार नाही सध्या, हे आम्हाला बरं माहिती आहे. पण काय वेगवेगळे पैलू असतील ज्याला ऑडियन्स रिॲक्ट म्हणजे रिलेट करेल?
खरं तर फॅशन डिझायनिंगचा आणि माझ्या कॅरेक्टर्सचं जो चित्रपटामध्ये काम आहे त्याचा काही फार संबंध नाहीये, कारण फॅशन डिझायनिंग करिअर वाईज ते चित्रपटामध्ये आपण कुठेच घेऊन जात नाही. हा चित्रपट मुळात नात्यांबद्दल आहे, मैत्रीबद्दल आहे. आणि जसं तुम्ही ट्रेलर बघितलं की it starts with a kiss and a slap, तर त्याचं पुढे काय होतं आणि हे घडल्यानंतर त्या एकमेकांच्या मैत्रीमध्ये काय प्रॉब्लेम्स येतात, ते कसे फेस करतात, कसे टॅकल करतात, त्याच्यासाठी चित्रपट बघा.
तुझी नेहमीच dressing sense wise, look wise तुझं उत्तम असतेस तू. तर मला विचारायचं, what is fashion for you? फॅशनची definition तुझ्या डोक्यामध्ये काय?
Fashion for me is comfort first. बरेच ट्रेंड्स येतात जातात, रिपीट होतात. त्यातले काही ट्रेंड्स तुम्हाला आवडतात, नाही आवडत, काही आपण एक्सपेरिमेंट करून बघतो. पण इव्हेंच्युअली हे सगळं करताना तुम्ही कम्फर्टेबल असणं खूप इम्पॉर्टंट असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आज जो आउटफिट मी घातलेला आहे तो मला दिवसभर घालायचा आहे, अनेक इंटरव्ह्यूज आहेत अँड लॉन्च झालेला आहे. पण मी जर याच्यात कम्फर्टेबल नसेल तर मग ते कुठे ना कुठेतरी चेहऱ्यावर पण दिसतं की मी सतत अनकम्फर्टेबल आहे. So fashion for me is comfort first and then experimenting according to your body type. म्हणजे प्रत्येकाला जी आलेली फॅशन आहे ती सूट होईल असं नसतं. तुमचं बॉडी टाईप काय असतं त्याप्रमाणे तुम्ही कसं ड्रेस करताय आणि तुम्हाला सगळ्यात जास्त काय चांगलं दिसतं is what you have to figure out and do it.
ज्यावेळेस चित्रपटाचं शूट होत होतं त्यावेळेस आम्ही श्रुतीला बघितलेलं की नेहमी तिच्या हातामध्ये फोन असायचा आणि धम्माल रील्स तुम्ही त्यावेळेस केलेल्या, म्हणजे अक्षरशः तुम्ही नाचलेलात आणि वेगवेगळे रील्स, ज्याच्यामध्ये एक तो व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये सुबोध सरांनी कानाला इयरफोन लावलंय तरी पण ते फोनवरच बोलतायत. किती धमाल केलेली आणि आज भेटताय ट्रेलर लॉन्चच्या निमित्ताने, त्या जुन्या आठवणी नक्कीच ताज्या झाल्या असतील आणि मुक्ता आज इथे नाहीये, किती मिस करताय तिला?
मला वाटतं बाय एंड ऑफ शूटिंग सगळे मला इतके वैतागले होते, कारण मी सतत त्यांच्या सगळ्यांच्या स्टोरीज कॅप्चर करत होती.
Yes, yes, yes.
माझे रील्स काहीतरी ना काहीतरी चालू होते. मी या सगळ्यांना इतकं पुश केलेलं आहे रील्स करण्यासाठी, कारण हे कोणीही प्रो रील्सवाले किंवा आपण मनापासून चला आपण रील करूया असे कोणीही नाहीये.
हं, हं.
त्यातल्या त्यात मुक्ता आणि उमेश थोडेसे आहेत, पण बाकी सगळे नको नको यार.
हं, हं.
त्यामुळे मी त्यांना खूप त्रास दिलेला आहे आणि म्हणजे जसं त्यांनी मला त्रास वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे, तसं हा त्रास मी त्यांना दिलेला आहे की चला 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 रील बनवूया.
इव्हन मधुराने आम्हाला सांगितलं, मधुराताईंनी सांगितलेलं की तुझ्याकडून तिने टिप्स घेतल्या रील्ससाठीच्या, म्हणजे ती शिकली आहे काहीतरी तुझ्याकडून.
हो, हो, हो. आम्ही सगळ्यांनी एकमेकांकडनं काही ना काहीतरी टिप्स घेऊन काही ना काहीतरी आम्ही शिकलोय. पण येस, कदाचित रीलच्या सगळ्या टिप्स मी या सगळ्यांनी दिलेल्या आहेत.
येस. श्रुती तसं बघायला गेलं तर आता तिशीतली आहे. तो एक जोक होता की विशीतली वगैरे किंवा चाळीशीतली, पण ती तिशीतली आहे. तर मला विचारायचं आहे, 40मध्ये तू ज्यावेळेस पोहोचशील त्यावेळेस कुठल्या गोष्टी तुला असं आहे की उत्स्फूर्तपणे तू करशील आणि कुठल्या गोष्टी ज्या तुला टाळायच्या आहेत?
मला वाटतं तिशीत सुद्धा अनेक गोष्टी मी अशा केलेल्या आहेत ज्या प्लॅन्ड कधीच केल्या नव्हत्या, पण ज्या घडल्या किंवा ज्या झाल्या त्या मला खूप आवडल्या.
हं,
So I want to continue that in my 40s also. 40 किंवा 40चं पुढचं काय घेऊन येईल मला नाही माहिती.
हं.
I am open to that. पण एवढं नक्की जे मी विशीत केलेलं आहे आणि जे तिशीत नाही करायचा प्रयत्न करते ते मी अजिबात 40त नाही करणार, ते हे आहे की शांतपणे निर्णय घ्यायचे अगदी, कारण मला राग कधी कधी पटकन येतो आणि त्या रागाच्या भरात आपण काही काही निर्णय घेतो जे नंतर आपण पछतावतो.
हं. Yes, yes. हं, हं.
सो ते मी 40त डेफिनेटली नाही करणार असं मला वाटतंय.
मला विचारायचं होतं की कोरोनाचा काळ त्यावेळेस होता, तर किती हेक्टिक झालेल्या का गोष्टी, कारण का बाहेर पॅन्डेमिक आहे, पण आपल्याला काहीतरी नवीन करायचं आहे आणि ते पण एवढी तगडी स्टार कास्ट आहे. काय त्यावेळेसची सिच्युएशन तुझ्यासाठी होती?
मग आम्ही सगळ्यांनीच जसं मगाशी उमेश पण म्हणाला की आमचं वाचन असं भेटून नाहीच झालं, कारण तेव्हा सेकंड वेव्ह आली होती आणि लॉकडाऊन चालू होता.
हं. येस.
सो आमचं वाचन, रिहर्सल सगळे झूम कॉल्स आणि व्हिडिओ कॉल्सवर झालेले आहेत.
हं,
पण we were very particular की शूटला जायच्या आधी हे वाचन झालंच पाहिजे, ही तयारी झालीच पाहिजे, सो that आपण जेव्हा शूटवर पोहोचू तेव्हा आपण क्लिअर असू आपल्याला काय एक्झॅक्टली करायचंय, तिथे आपल्याला काही प्रश्न पडायला नको.
हं. येस.
सो हे झूम कॉल्स करून, सतत वाचन करून, मग सेटवर सुद्धा सुरुवातीला जरा रिस्ट्रिक्शन आली, कारण मास्क घालणं, ग्लव्स घालणं, डिस्टन्स ठेवणं, जे आत्ता ज्या सहजपणे आपण जे जसं शूट करतो तसं ते तेव्हा नव्हतं.
हं, हं. हं.
पण येस, we did it आणि एक 30 एक दिवस आम्ही या फिल्मसाठी शूट केलं.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील की प्रेक्षकांनी हा चित्रपट का बघावा, त्याच्या मागचं रिझन?
अनेक जणांनी हे नाटक बघितलेलं आहे, पण नाटकपेक्षा खूप वेगळ्या पद्धतीने ह्याचं टेकिंग झालेलं आहे, कारण तो चित्रपट आहे म्हणून. आणि ट्रेलर बघून किंवा टीजर बघितल्यानंतर सुद्धा उत्तम प्रतिसाद आम्हाला आला होता.
लोकांना खूप उत्सुकता आहे की नेमकं काय हा चित्रपट किंवा असं काय काय वेगळं आहे किंवा एक एक क्युरिओसिटी ऑलरेडी निर्माण झालेली आहे लोकांमध्ये. सो मी लोकांना तेच आवाहन करीन की 29 मार्चला Alibaba ani chalishitale Chor हा चित्रपट येतोय. प्लीज जाऊन जवळच्या थिएटरमध्ये बघा आणि जी काय तुमची प्रतिक्रिया असेल ती आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा.
येस, नक्कीच. श्रुती, मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून येणाऱ्या आगामी चित्रपटासाठी मनःपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you.